बेरोजगार महिलांना पैठणीचे मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. बेरोजगार महिलांना रोजगार मिळालाय. शून्यातून भरारी घेत येवल्यातील कापसे फाउंडेशनच्या सुनीताताई खोकले यांनी शेकडो बेरोजगार महिलांना पैठणीचं मोफत प्रशिक्षण देण्याचं काम हाती घेतलंय. दिव्यांग महिलांसह अन्य महिला तसेच शालेय विद्यार्थिनींना पैठणीचे मोफत प्रशिक्षण दिलं जात आहे. महिलांना रेशीम धाग्यापासून कशा प्रकारे पैठणी विणकाम केले जाते याचे परिपूर्ण प्रशिक्षण देण्यात येत आहे आणि या महिलांना प्रशिक्षणानंतर कच्चा माल आणि हातमाग संस्थेमार्फत दिला जातो. शेकडो मूकबधीर, अनाथ, दिव्यांग आणि आदिवासी महिला तसेच युवतींना पैठणी कामाचे मोफत प्रशिक्षण देऊन या महिलांना स्वावलंबाकडे नेण्याचं कापसे फाउंडेशनने हाती घेतलेलं सामाजिक काम कौतुकास्पद आहे. कापसे फाउंडेशनच्या सुनीताताई खोकले यांच्याशी बातचीत केली आहे आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटाव यांनी. पाहूया.
या ठिकाणी बेरोजगार अ, दिव्यांग तसेच इतर महिलांना बेरोजगार उपलब्ध करून देण्याचं काम कापसे फाउंडेशनच्या वतीने देण्यात येत आहेत. अ, येथे अ, शेकडो महिला अ, या ठिकाणी पैठणीचे काम शिकताना दि दिसत आहेत. आपण बघितलं तर अक्षरशः अ, बारीक रेशीम धाग्यांनी पैठणी विणण्याचं काम या महिला करत असून या महिलांना रोजगार उपलब्ध ज्या करून दिलेल्या आहेत त्या अ, सुनीताताई खोकले अ, आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई ए, की दिव्यांग महिला आहे, तुम्ही रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे, कशा प्रकारे कशा प्रकारे प्रशिक्षण देताय त्यांना?
ह्या दिव्यांग महिला ज्या आहे त्यांना कधी म्हणजे पैठणी हा विषय माहिती नव्हता, हातमाग कशाला म्हणतात हे बी माहिती नव्हतं, काकडे कशाला म्हणतात ते माहिती नव्हतं. पण कापसे फाउंडेशननी त्यांना सगळं प्रशिक्षण दिलेलं आहे पैठणीचा. आणि बघा, आमच्या महिला कोणतंही काम करू शकता, म्हणजे ब्रॉकेट पैठणी म्हणा, हा फॉलोअर म्हणा किंवा मुनिया म्हणा. घर घर फ्री दिलेलं आहे, जेवण मोफत दिलेलं आहे, हातमाग दिलेला आहे, वरतून त्यांना दोन हजार रुपये टायपन म्हणून दिलेले आहे. तर ह्या महिला बघा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करताय, कदाचित त्यांच्यापेक्षाही जास्त करताय. आणि अशा कोणी महिला असेल तर त्यांनी पैठणी कामाला आवर्जून यावे आणि स्वतःच्या पायावर उभे राहावे.
मी दोन हजार तेवीसपासून आले इथे आणि यातली आम्हाला काही माहितीच नव्हती, हे कसं काय कसं जोडत्या कसं करत्या. मग ताईंनी म्हणजे माझे मिस्टर इथंच होते, ताईंनी सांगितलं त्यांना तर काका तुम्ही ताईला पण घेऊन या, आपण शिकवू त्यांना. मग त्याप्रमाणे मी यायला लागले. आठ पंधरा दिवस बसले आणि ते माझ्या लक्षात बसायला लागलं. मग नंतर मी शिकले. ताईंनी खूप माहिती सांगितली. मी दोन तीन दोन वर्ष छोटी म्हणजे ब्रॉकेट पैठणी काढली आणि इथं चांगलं सुविधा आहे, सगळे सुविधा आहे, मेडिकल आहे, दवाखाना आणि किराणा दुकान लागलं तर आपल्याला आपण इथून बी किराणा घरी घे जाऊ शकतो, घेऊन जाऊ शकतो. आणि मी घर प्रपंच पाहूनच हे काम करू करते. मुलांना बी ॲडमिशन, शाळेची फी, आमचं कुठं काही असलं कार्यक्रम, आम्ही ह्याच कामावर सगळं ॲडजस्ट करतो आहे.
अ, एकूणच बघितलं तर सुनीताताई खोकले यांनी या अ, शेकडो महिलांना पैठणीचे प्रशि प्रशिक्षण देऊन एक प्रकारे रोजगारच उपलब्ध करून दिल्याचं दिसून येत आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.